जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
ताई, आता राज्यामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहतोय आरक्षणावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. प्रत्येक समाज आता आम्हाला आरक्षण पाहिजे त्यासाठी आता रस्त्यावर उतरत आहे, कुणी उपोषण करत आहे, कुणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सध्या काल परवा नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळली किंवा जाळली, त्यामुळे त्यांनी नवनाथ वाघमारे यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांच्या समर्थकांनी ही गाडी जाळलेली आहे. तर यावरून तुमचं उत्तर काय आहे ताई?
हे बघा, मराठे कधी कोणाच्या वाट्याला जात नाही भाऊ. आणि जी काही लढाई होती ती गरजवंत मराठ्यांची लढाई होती दादा.
हो.
आणि जर मराठ्यांना वारच करायचा आहे तर समोर येऊन करतील ना.
हा.
आणि हा समाज कोटीच्या संख्येने आहे भाऊ. आणि यांचा काय जो वैयक्तिक वाद होता त्या वादातून ती गाडी पेटवण्यात गेली आहे. जसं सीसी फुटेजचे जे कॅमेऱ्यामध्ये जो माणूस रेकॉर्ड झालेला आहे त्याचा आधी तपशील काढावा, चौकशी करावी.
हो हो.
विनाकारण उगाच मराठा समाजाचं नाव घेऊन बदनामी करायची आणि प्रत्येक गोष्टीला मराठा समाज ग्राह्य धरायचा, ही चुकीची बाब आहे दादा. आणि एवढी मोठी लढाई आज कायदेशीर लढलो, संविधानिक पदानी, संविधानिक पद्धतीनेच लढलो.
हो.
कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही प्रशासनाला गालबोट न लागता अगदी शांततेच्या मार्गाने आम्ही ही लढाई जिंकलो. मग कुठे कोणाचा वाद किंवा काय, आता इथून मागे पण बरेचसे नेते पुढारी मराठा समाजाला दोष देत होते, परंतु तरीही संयमाने, कारण आमचा नेता प्रामाणिक आहे आणि गरीब कुटुंबातला आहे, त्यांनी आदेशच दिलेला होता की शांततेच्या मार्गानेच आपल्याला कुठलीही गोष्ट करायची आहे.
हो. हा.
मग हे का विनाकारण मराठा समाजाचं नाव घेताय, कशासाठी?
हा.
आणि याचा अर्थ असाच होतोय की मराठा समाजाला टार्गेट करायचं आणि दोष द्यायचा आणि जे आरक्षण त्यांना मिळालं आहे त्या आरक्षणामध्ये घाला करायचा.
हा, याच्यावरून वाटते का ताई मराठा समाजाला बदनाम केलं जातंय?
बदनामच केलं जात आहे ना, विनाकारण मराठा समाजाची बदनामी चालवली दादा या लोकांनी. काय कारण?
हो. हा.
कारण नसताना उगाचच काहीतरी कुठे बरमाळायचं. आणि आम्ही कोणाचं म्हणजे जरांगे दादा कोणाला भाव देत नाही किंवा कोणाचं नाव घेत नाही दादा.
हो, नक्कीच.
आणि त्यांचं काही वैयक्तिक कोणाशी वैर नाहीये आणि त्यांना राजकारणात पण इंटरेस्ट नाहीये भाऊ. मग आडलं काय यांचं घोडं?
ताई, असं बी सांगितलं जातं की त्यांचा वैयक्तिक वाद होता पैशासाठी, त्यामुळे त्यांची गाडी जाळली असेल, असं असे चर्चा सुरू आहे ताई.
हो हो हो. आणि माध्यमातून कळालं आहे की काहीतरी त्यांचा वैयक्तिक वाद आहे, पैशावरूनच झालेला आहे. आणि हे लोक पैसे घेऊनच, सुपाऱ्या घेऊनच भांडतात भाऊ. आणि कुठं काही सापडलं नाही की मराठा समाजाला ग्राह्य धरायचं, हे चुकीचं आहे ना.
बरं ताई, दुसराही आरोप जरांगे पाटलांवरती आणि मराठा समाजावरती भुजबळ यांनी केलेला आहे. भुजबळ असं म्हणत आहे की दसऱ्यापूर्वी कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी किंवा देण्यासाठी दडपशाही केली जात आहे प्रशासनाच्या लोकांवरती, काय सांगाल?
आता दडपशाही करायची असती तर 2 वर्षापूर्वीच केली असती ना.
हो.
शांततेच्या मार्गाने उपोषण कशाला केलं असतं बाबा? आणि एक सांगू का दादा, आता हे असं झालेलं आहे, ह्या सरकारने माकडाच्या हातामध्ये मशाल दिली आहे आणि ते आपल्या घरालाच आग लावायला उठलं आहे.
हो. हो.
जर या सरकारला सत्तेत राहायचं असेल तर अशा मूर्ख लोकांना त्यांनी त्वरित निलंबित केलं पाहिजे त्या पदावरून. आणि मागे मी बोलली होती की संविधानिक पदावर असताना कुठल्याही जाती धर्माविषयी आपण बोलू शकत नाही भाऊ, ते बेकायदेशीर आहे. मग यांना इथे दिसत नाही का?
हा. हा.
आणि उगाचच काहीतरी बोलायचं नाही का, बोलायचं म्हणून बोलायचं. आता त्यांची वयामानाने बुद्धी चालत नाही, पहिली गोष्ट ही. आणि त्यांनी त्यांच्या काळ्या संपत्तीचा तपशील दिलाय का जनतेला?
हो.
अजूनही वेळ गेलेली नाही. जर प्रायश्चित्त करायचंच असेल तर जी काळी संपत्ती कमवली आहे ती गरिबांमध्ये दान करायची आणि संविधानिक पदाचा अपमान केलेला आहे तर तिथं राजीनामा द्यायचा आणि कुशाल जातीसाठी भांडायचं.
बरं.
विनाकारण मराठा समाजाला टार्गेट करण्याचं काय कारण?
हा, काल एक
आता जरांगे दादांनी गरजवंत मराठ्यांचा लढा उभा केला आहे. सकल मराठा समाज म्हणजे आता हा कोटीच्या संख्येत झालाय भाऊ.
हो हो.
आणि कोणाशी काय वाद आहे यांचा, वैर काय आहे? आणि आम्ही गरीब म्हणजे आमच्या मुलांनी आत्महत्या केली भाऊ, हे तर काही खोटं नाहीये ना.
हो. बरं ताई, काल एक राष्ट्रवादी यांचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाअंतर्गत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची मागणी केलेली आहे सरकारकडे, हात रिकामे ठेवू नका, काहीतरी काम द्या अशी मागणी केलेली आहे, यावरून काय सांगाल ताई?
आता हे बघ, ज्यांचा त्यांचा आता त्या सरकारनी काय करावं आणि काय करू नये हे की नाही. आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी काही निर्णय समाजाला जो GR काढून दिला त्याबद्दल त्यांचा आम्ही आदर करतो. ठीक आहे बा, निर्णय उशिरा का होईना पण घेतला, न्याय केला त्यांनी, परंतु योग्य भूमिका घ्यावी आणि बेकायदेशीर जो कोणी असेल उगाच त्याला त्या पदावरती बसवायचं आणि अजून जनतेचे हाल करायचे, हे की नाही.
हो.
आता मागे बीडमध्ये जे काही प्रकरण घडले, जे काही घटना घडल्यात त्याचे पुरावे सर्व सर्व आहे भाऊ त्यांच्याकडे.
हो.
तरीही सरकारने अजून कोणाला दोषी ग्राह्य धरलं नाही. सर्रासपणे हे लोक फिरताय वावरताय. मग अशी कुठंतरी गोष्ट यांनी थोडी मनावर घेतली पाहिजे. जर यांना सत्तेत राहायचं असेल तर मग अशा लोकांशी यांनी थोडस दुरी केली पाहिजे.
हा, मग ताई अशा परिस्थितीमध्ये त्यांना मंत्रिपद देणं योग्य ठरेल का? कारण की संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, त्या प्रकरणामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागेल ना, मग संतोष देशमुख याचा आत्मा काय म्हणेल?
<laughs> चुकीची गोष्ट आहे. आणि हे बा, अशा लोकांना जर तुम्ही मंत्रिपदामध्ये जर सामील करून घेत असाल तर निश्चितच मग सरकारला कुठंतरी झुकावं लागेल. लोक मतदानातून दाखवून देतील की त्यांनी काय निर्णय चुकीचा घेतला आणि काय योग्य घेतला.
त्यांच्याच एका प्रश्नावरून म्हणजे याच विधानावरून छगन भुजबळ म्हणत आहेत की ओबीसी आरक्षणाचे आपण काम करूया. तुम्हाला म्हणजे धनंजय मुंडेला काम देण्यासाठी माझ्याकडे काम आहे. ओबीसी आरक्षणाचे आपण काम करूया आणि जे मुंडे साहेबांचे स्वप्न होतं ते आपण पूर्ण करूया.
आता कसं झालंय माहिती का भाऊ, ओबीसी आरक्षणामध्ये मराठी समाविष्ट झाले आहे म्हणून तो प्रवर्ग आहे, है की नाही?
हो.
आणि आता यांचं कुठं दुखत आहे हे त्यांनाच माहित असेल भाऊ. आणि आता काहीतरी दाखवणच आहे ना, मतांची संख्या कमी नको व्हायला म्हणून समाजाला काहीतरी जवळ धरून, अहो तुम्ही मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले याचं तुम्ही भान ठेवलं पाहिजे, है की नाही? आणि ह्या अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मंत्रिमंडळात सामील करून घेणं म्हणजे सरकारची एवढी वाईट अवस्था आहे का? जे लायक असतील त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात बसवा, है की नाही?
हो. बरं ताई, भुजबळ साहेब म्हणत आहेत की माझ्यावर जनतेचा हात आहे, जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे, त्यामुळे मी ओबीसीच्या आरक्षणासाठी काम करत राहणार.
जनतेचा नाही, काळ्या पैशाचा हात आहे भाऊ. आजकाल असं झालेलं आहे, ज्याच्याकडे माया आहे त्याचंच सगळं चालतं. पण कुठेतरी आज हे सिद्ध करून दाखवले जरांगे दादांनी त्यांच्या कामातून आणि त्यागातून जरांगे दादांनी करून दाखवलं आहे. असे ही माणसं आहे जगामध्ये आणि ते हे विसरून गेले आहे कुठंतरी एक तिसरी शक्ती आहे म्हणून. आणि त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्याला माफ करण्यासारखी गोष्ट नाहीये भाऊ ही. आज कितीतरी लोकांचे गळे आवळून ती संपत्ती गोळा केलेली असणार आहे त्यांनी. आणि मग कशाच्या बेसिसवरती ते म्हणताय की माझ्या बरोबर समाज आहे? त्यांनी कोणती समाजाची बाजू मांडली, कोणत्या लोकांचं भलं केलं? उलट त्यांची परिस्थिती पाहिल्यानंतर असंच दिसतं ना की समाजाशी गद्दारी करून ती संपत्ती कमवली आहे. मग काय म्हणता समाज, बरोबर आहे की नाही? <laughs>
ताई, एकेकाळी देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये टीका भुजबळ साहेबांवरती केलेली आहे, परंतु आता एका सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद सुद्धा दिलेलं आहे आणि एवढं सध्या वातावरण तापलेलं तरी देखील सुद्धा संवैधानिक पदावर असणारा माणूस त्याचं मंत्रिपद काढून घेतलं जात नाही, यावरून काय वाटतं तुम्हाला?
आता यांना ना त्यांनी ब्लॅकमेल वगैरे केला असेल भाऊ. मागे आता ईडी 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 नाचलं होतं नाही का? ईडी मुळे काय झालं, कसं झालं हे सर्व जनतेला माहित आहे, जनतेला सांगण्याची गरज नाही. आणि यांचे काहीतरी धागेदोरे त्यांच्या हाती असतील म्हणूनच या गोष्टी घडत आहे भाऊ. ब्लॅकमेलिंग चालू आहे सर्रासपणे राजकारणामध्ये. आणि राजकारण एवढं गलिच्छ करून ठेवलेलं आहे ना भाऊ, ज्यांच्या बरोबर राहतात त्यांचाच घात करतात ते.
हो.
मग जनतेचं तिकडे काय हाल होतात शेतकऱ्यांचे, आज तुम्ही बघताय शेतकऱ्यांना काय अवस्था चाललेली आहे. आज दुष्काळामध्ये ओला दुष्काळाला ग्राह्य धरला आहे शेतकरी, तिकडे यांचं लक्ष जाणार नाही, परंतु अशा गोष्टींकडे यांचं लक्ष जातं.
हा, बर, नक्कीच ताई, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद.